कुंकुमार्चन करण्यासाठी सर्वप्रथम ज्या ठिकाणी आपण कुंकुमार्चन करणार आहोत ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्यानंतर त्यावरती लाल वस्त्र अंथरून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यावरती छोटासा चौरंग ठेवून घेतलेला आहे. त्यानंतर त्यावरती ताम्हण ठेवून घ्यायचं आणि ताम्हणामध्ये हळदी आणि कुंकू लावून घ्यायचं आहे. अक्षदासुद्धा वाहून घ्यायच्या आहेत. सकल सौभाग्य प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी आपण कुंकुमार्चन विधी करत असतो. कुंकुमार्चन विधी करत असताना कुलदेवीचा कुठलेही मंत्र किंवा स्तोत्र म्हणणे आवश्यक आहे. इथे मी तुळजाभवानी मातेची मूर्ती चौरंगावरती ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यावरती प्रथम पाण्याने अभिषेक करून घेत आहे.
देवीला स्नान घालत असताना आपण कुलदेवीचा मंत्र किंवा नवार्णव मंत्राचे पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचे सुद्धा आपण पठण करू शकतो.
कुंकुमार्चन विधी केल्याने आपल्या वास्तूतील सर्व प्रकारचे दोष दूर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे सकारात्मक ऊर्जा निर्माण होण्यास मदत होते. आपल्या देवघरातील कुलदेवीच्या टाकावर किंवा फोटोवर किंवा मूर्तीवर आपण कुंकुमार्चन करण्याची पद्धत आहे.
तर इथे आधी पाण्याने स्नान घालून घेतल्यानंतर मी हळदी आणि केशरयुक्त मिश्रण तयार केलेले आहे. त्याने या हळदी आणि केशरयुक्त पाण्याने सुद्धा देवीला स्नान घालून घेत आहे. कुंकुमार्चन विधी करण्यासाठी आपण जे कुंकू वापरतो ते शक्यतो घरीच तयार केलेले असावे. जसे हळकुंड आधी बारीक करून घ्यायची, त्यानंतर त्यामध्ये लिंबाचा रस किंवा चुन्याची निवळी एकत्र मिश्रण करावे. याने चांगल्या प्रकारचे घरगुती कुंकू तयार होते. अशा प्रकारचे घरगुती कुंकू आपण घरीच तयार करू शकतो. अशा प्रकारे तयार केलेले कुंकू महिलांनी नित्य आपल्या कपाळी लावले पाहिजे. इथे हळदी आणि केशरयुक्त मिश्रणाने देवीला स्नान घालून घेतल्यानंतर पंचामृताने सुद्धा स्नान घालून घेत आहे. त्यासाठी सर्वात आधी मध, त्यानंतर साखर, दही, दूध, तूप अशा प्रकारे देवीला पंचामृताने स्नान घालून घेत आहे. इथे मी दूध, दही, तूप, मध, साखर याने वेगवेगळ्या प्रकारे देवीला स्नान घालून घेतलेले आहे. आपण सगळं पंचामृत एकत्र तयार करून सुद्धा देवीला स्नान घालू शकता. कुंकुमार्चन विधी करण्यासाठी आपले श्रीयंत्र हे आधीच प्राणप्रतिष्ठित केलेले असावे. नसेल केलेले तर आपण आधी त्याची प्राणप्रतिष्ठा करावी, त्यानंतरच त्यावर कुंकुमार्चन विधी करावा. श्रीयंत्राची अनेक अशी वैशिष्ट्ये आहेत. अलक्ष्मीचा नाश होऊन शुभलक्ष्मीचा निवास होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे कुटुंबातील ताणतणाव दूर होऊन मंगलमय वातावरण निर्माण होण्यास मदत होते आणि घरात घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचप्रमाणे आपल्या घरात जर वास्तुदोष असतील तर ते सुद्धा नाहीसे होण्यास उपयुक्त ठरते. आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनात अत्यंत लाभदायी ठरणारे श्रीयंत्र प्रत्येकाच्या घरात असावे. श्रीयंत्र हे तांब्याचे येते, त्याचप्रमाणे पंचधातूचे सुद्धा येते. आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल आणि जर घ्यायचे असेल तर पंचधातूचे घ्यावे. पंचधातूचे घेणे शक्य नसेल तर तांब्याचे नक्की घ्यावे. श्रीयंत्र जेव्हा आपण घरी आणतो तेव्हा ते स्वच्छ पाण्याने आधी धुवून घ्यावे. ते पाणी एखाद्या झाडाला अर्पण करावे. त्यानंतर त्यावर गंगाजल गंगाजलाने स्नान घालावे. त्यानंतर त्यावर श्रीसुक्ताचे पठण करून आपल्याला त्याची प्राणप्रतिष्ठा करायची आहे. श्रीसुक्ताचे पठण.
श्रीयंत्रावरती अभिषेक करत असताना आपल्याला श्रीसुक्ताचे सोळा वेळा पठण करायचे आहे. सोळा वेळा पठण करून झाल्यानंतर आपल्याला त्यानंतर फलश्रुती म्हणायची असते. फलश्रुती म्हणत असताना दोन्ही हात जोडून घ्यायचे आणि फलश्रुती म्हणायची. फलश्रुती म्हणत असताना कुंकुमार्चन करण्याची आवश्यकता नाही. आता इथे मी देवीला स्नान घालून घेतल्यानंतर स्वच्छ वस्त्राने पुसून घेतलेले आहे. त्यानंतर देवीला कुंकू आणि हळदी लावून घेतलेली आहे. देवीला मरवड भरल्यानंतर मूर्ती खूप सुंदर दिसते, त्यामुळे आधी हळदीने आणि नंतर त्यावरती कुंकवाने. मूर्तीला कुंकू लावून घेतल्यानंतर ती एका चौरंगावरती लाल वस्त्र अंथरून त्यावरती मूर्ती ठेवून घेणार आहे. आपल्या घरामध्ये श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने आरोग्य, समृद्धी यांची प्राप्ती होण्यास मदत होते. आपल्याला जर ग्रहबाधेचे दोष असतील तर ते दूर होऊन इच्छित कार्य पूर्ण होण्यास सहकार्य होते. त्याचप्रमाणे लक्ष्मीप्राप्तीचे विविध मार्ग सहज आपल्याला उपलब्ध होतात. आपल्या कामाच्या ठिकाणी किंवा आपला जर एखादा व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी श्रीयंत्र जर आपण ठेवलं तर व्यवसायात नक्कीच भरभराट होते. आपल्या देवघरामध्ये जर श्रीयंत्राचे नित्यपूजन होत असेल तर श्रीयंत्राच्या नित्यपूजनाने विविध देवतांचे आशीर्वाद प्राप्त होऊन मनुष्याची आध्यात्मिक प्रगती होणे शक्य होते. देवीला हळदी आणि कुंकू लावून घेतल्यानंतर चौरंगावरती मूर्ती ठेवून घेतलेली आहे. त्यानंतर एका फुलाच्या सहाय्याने अत्तर देवीला लावून घेत आहे.
यानंतर कुंकुमार्चन विधी करण्यासाठी हळदीपासून तयार केलेले कुंकू इथे घेतलेले आहे. कुंकुमार्चन विधी करत असताना आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या पाचही बोटांच्या सहाय्याने कुंकुमार्चन विधी देवीच्या मूर्तीवर, टाकेवर किंवा फोटोवर करायचा आहे. किंवा त्याचप्रमाणे अनामिका आणि अंगठा यांच्या सहाय्याने सुद्धा आपण दोन बोटांनी कुंकुमार्चन विधी करू शकतो. तर इथे मी दोन बोटांनीच कुंकुमार्चन विधी करत आहे. कुंकुमार्चन विधी करत असताना आपण कुंकुमार्चन विधी करत असताना इथे मी देवी अष्टोत्तर नामावली यांचे पठण करत आहे. ओम श्री श्री महामाये नमः. ओम श्री श्री महालक्ष्म्यै नमः. ओम श्री श्री महावाण्यै नमः. ओम श्री श्री महेश्वये नमः. ओम श्री श्री महादेव्यै नमः. ओम श्री श्री महारात्रे नमः. ओम श्री श्री महिषासुरमर्दिने नमः. ओम श्री श्री कालरात्रे नमः. ओम श्री श्री कुहवे नमः. ओम श्री श्री पूर्णाय नमः. ओम श्री श्री आनंदाय नमः. ओम श्री श्री आद्याय नमः. ओम श्री श्री भद्रिकाय नमः. ओम श्री श्री निशाये नमः. ओम श्री श्री जयायै नमः. ओम श्री श्री रिक्तायै नमः. ओम श्री श्री महाशक्त्यै नमः. ओम श्री श्री देवमात्रे नमः. ओम श्री श्री
धैर्य नमः. ओम श्री श्री शय्ये नमः.
ओम श्री श्री इंद्राण्यै नमः. ओम श्री श्री शक्रनुताय नमः. ओम श्री श्री शकरप्रियवल्लभाय नमः. ओम श्री श्री महावराहाय न जनने नमः. ओम श्री श्री मदनोन्मथिने नमः. ओम श्री श्री मह्यै नमः. ओम श्री श्री वैकुंठनाथरमणे नमः. ओम श्री श्री विष्णुवक्षस्थलस्थिताय नमः. ओम श्री श्री विश्वेश्वरे नमः. ओम श्री श्री विश्वमात्रे नमः. ओम श्री श्री वरदाय नमः. ओम श्री श्री अभयदाय नमः. ओम श्री श्री शिवाय नमः. ओम श्री श्री शूलिन्ये नमः. ओम श्री श्री चंडी चक्रिण्ये नमः. ओम श्री श्री पद्यायै नमः. ओम श्री श्री पाशिन्यै नमः. ओम श्री श्री शंखधारिण्यै नमः. ओम श्री श्री गदिन्यै नमः. ओम श्री श्री मुंडमालाय नमः. ओम श्री श्री कमलाय नमः. ओम श्री श्री करुणालयाय नमः. ओम श्री श्री पदाक्षाय धारिण्यै नमः.
ओम श्री श्री अंबायै नमः. ओम श्री श्री महाविष्णुप्रियकराय नमः. ओम श्री श्री गोलोकनाथरमणे नमः. ओम श्री श्री गयायै नमः. ओम श्री श्री यमुनायै नमः. ओम श्री श्री गोमते नमः. ओम श्री श्री गरुडासनाय नमः. ओम श्री श्री गण्डकये नमः. ओम श्री श्री सरव्यै नमः. ओम श्री श्री ताप्यै नमः. ओम श्री श्री रेवायै नमः. ओम श्री श्री पयस्विनै नमः. ओम श्री श्री नर्मदाय नमः. ओम श्री श्री कावेर्यै नमः. ओम श्री श्री केदारस्थलवासिन्ये नमः. ओम श्री श्री किशोराय नमः. ओम श्री श्री केशवनुत्ताय नमः. ओम श्री श्री महेंद्र परि परिवंदितारे नमः. ओम श्री श्री ब्रह्मादिदेवनिर्माणकारिणे नमः. ओम श्री श्री देवपूजिताय नमः. ओम श्री श्री कोटिब्रह्मांड मध्यस्थाय नमः. ओम श्री श्री कोटिब्रह्मांडकरिण्ये नमः. ओम श्री श्री श्रुतिरूपायै नमः. ओम श्री श्री श्रुतिकये नमः. ओम श्री श्री श्रुतिस्मृतिपरायणाय नमः. ओम श्री श्री इंदिराय नमः. ओम श्री श्री सिंधुतनयाय नमः. ओम श्री श्री मार्तंडे नमः. ओम श्री श्री लोकमातृकाय नमः. ओम श्री श्री त्रिलोकजनन्ये नमः. ओम श्री श्री तंत्राय नमः. ओम श्री श्री तंत्रमंत्ररूपी
स्वरूपिणे नमः. ओम श्री श्री तरुण्यै नमः. ओम श्री श्री तमोहन्त्र्यै नमः. ओम श्री श्री मंगलाय नमः. ओम श्री श्री मंगलायनाय नमः. ओम श्री श्री मधुकैटभमन्थिने नमः. ओम श्री श्री शुंभासुरविनाशिने नमः. ओम श्री श्री निशुंभादिहराय नमः. ओम श्री श्री मात्रे नमः. ओम श्री श्री हरिपूजिताय ओम श्री शंकरपूजिताय नमः. ओम श्री श्री सर्वदेवमय्यै नमः. ओम श्री श्री सर्वाय नमः. श्री श्री शरणागतपालिने नमः. ओम श्री श्री शरण्यै नमः. ओम श्री श्री शंभुवनिताय नमः. ओम श्री श्री सिंधुतीरनिवासिने नमः. ओम श्री श्री गंधर्वगान रसिकाय नमः. ओम श्री श्री गीताय नमः. ओम श्री श्री गोविंदवल्लभाय नमः. ओम श्री श्री त्रैलोक्यपालिने नमः. ओम श्री श्री तत्त्वरूपतारुण्यपूरिताय नमः. ओम श्री श्री चंद्रवल्लै नमः. ओम श्री श्री चंद्रमुख्यै नमः. ओम श्री श्री चंद्रिकाय नमः. ओम श्री श्री चंद्रपूजिताय नमः. ओम श्री श्री चंद्राय नमः. ओम श्री श्री शशांक भगिने नमः. ओम श्री श्री गीतवाद्य परायणाय नमः. ओम श्री श्री सृष्टिरूपाय नमः. ओम श्री श्री सृष्टिकर नमः. ओम श्री श्री सृष्टी संहारकरिणे नमः.
अशा प्रकारे मी देवीच्या मूर्तीवरती देवी अष्टोत्तर नामावलीने कुंकुमार्चन विधी केलेला आहे.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.